पुढे नाबर बँकेच्या हत्या तुटले लाईट बिल कापलं गेलं लग, आणि तो कारखाना पुढे चालू करता आला दरम्यानच्या कालावधीमध्ये निवडणूक जाहीर झाली आम्ही निवडणुकीला सगळे सामोरे जात निवडणूक करायचं असं ठरलं आमदार साहेबांनी सांगितले की कळून जातात ती निवडणूक ती करायचे एवढं म्हणतो तर त्यांची चार पाच लोक घ्या आणि कारखाना विरुद्ध करा या पण त्यांनी त्याच्या चलिसपाठी दहा उभे केले मीटिंगला गेला तयार नाही त्यांना घेऊन पळून गेला येऊन लागली नाही शेवटी प्रशासक त्या ठिकाणी नेमला आम्ही सर्वांनी मागे घेतली आणि निवडणूक आहे विरोधात झाले आजही त्या कारखान्यावरती प्रशासक आहे हे तुम्हाला सांगायचं आणि म्हणून नंतर आता अतुल साहेब बरोबर आम्ही मंत्रालयामध्ये बऱ्याच वेळाला गेलो अजितदादाला भेटलो ज्या ज्या अडचणी आहेत त्या सांगितल्या सगळ्या दूर करण्यासाठी फाईल वेगवेगळ्या विभागात केली कारण हा कारखाना एका विभागाशी मोडत नाही हा कारखाना जवळ जवळ पाच सात विभागामध्ये सहभागीला आहे वन विभागापासून कृषी विभाग आदिवासी विकास विभाग पणन मंत्रालय अर्थ विभाग अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंट मध्ये तो कारखाना विभागला असल्यामुळे ती अडचण दूर करत करत शेवटच्या टप्प्यामध्ये गेली महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने विशेष बाब म्हणून मान्यता दिली आणि पैसे वर्ग व्हायला तर राज्यात सही परंतु अतुल शेट्टी यांनी स्वतः हमी घेतली मग असे मार्चे सांगते की काही जरी झालं तरी मी कारखाना तुमचा उपाय करून चालू करून टाकेल खरे अर्थाने या कारखान्यासाठी आम्ही मार्चे शेट्टी नावी इकडे अतुल शेट बरोबर येण्याचा निर्णय केला आणि आम्ही आज त्यांचा प्रचार करतो दुसरी गोष्ट या निमित्तानं सांगायचे की आदिवासी भारतीय पुढील बंधारे झाले पाहिजे ही आमची सगळ्यांची भावना आहे परंतु त्याच्यामध्ये ज्या तांत्रिक अडचणी होतात त्या आता तीन बंधाऱ्यांची जवळजवळ प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे काही दिवसामध्ये त्यांचं पैसे पडतील ते काम चालू होईल जळमोटी चावण आणि अंतर्गत गाडगडच्या परिसरामध्ये या निमित्तानं सांगायचं की सुशिक्षित मानव असल्यानंतर तो समाजासाठी नेतृत्व काही करू शकतो आम्ही जेव्हा मागणी केली की साहेब आपल्याला आदिवासी मुलामुळे वस्तीग्रह पाहिजे ते जुन्नर या ठिकाणी झालं पाहिजे आज तुम्ही जाऊन बघा जुन्नरमध्ये अपघात चांगले सुसज्ज मुलींचा आधी मुलांचं वस्त्र उभं राहिले मुलं शिकली पाहिजेत पुढे गेली पाहिजे तिथलं बदूर पट्टा असेल आमचा पलीकडचा कोपरे मांडव मोठा भाग असेल कोलवड असेल ती मुलं जी आल्या पाट्याला तिकडे शिक्षण जसा कोतरमध्ये जातं त्यांची राहण्याची सोय झाली पाहिजे आपण सेटी सांगतं काही झालं तरी आपल्याला ते वस्तू जर बांधायचे डुंबरवाडी ठिकाणी जी जागा घेतलेली त्या जागेवरती काही दिवसामध्ये सुसज्ज असं म्हणजे त्या मुलांच्या उभे शिकलेला जो माणूस असेल तो शिक्षणासाठी काय करू शकतो मला या निमित्तानं सांगायचे दुसरी गोष्ट या निमित्तानं सांगायचं आहे दोन हजार साली स्वर्गीय आदरणीय औलम साहेब भेंके साहेब यांनी जिल्ह्याचा रोष पत्करून आपल्या तालुक्याला लाल दिला देवराम गांडे यांना जिल्ह्याचा अध्यक्ष केला अध्यक्ष केल्यानंतर बरेच जण मला मिळके साहेब सांगायचे की अरे मला लाभ देवा मिळाला नाही पण तुमच्या आदिवासी माणसाला लाभ देवा मिळाला त्याही वेळेला आजचा हा वंचित बहुजनचा उमेदवार देवरुण लांडे काय सांगायचा मी वलमसेठ बँकांचा चौथा पुत्र आहे छाती खोलपणे सांगायचा तो चौथा पुत्र आहे असून सेटला माहिती आहे आणि मग तो चौथा पुत्र जर अशा पद्धतीने वागला असेल समाजाला वेगळी दिशा देत असेल तर हे कितपत योग्य याचा समाज बांधवांनी विचार करण्याची वेळ आली काही आपल्याला आज समाज समाज समाजाच्या नावाखाली किती कमवायचं अध्यक्ष झाले पुढे जिल्हा परिषद सदस्य झाले जे सी पी प्र, कुठं त्यांना स्थाव उतरायचा ठेकेदाराला दम द्यायचा आणि ठेकेदाराचं पाकीट आलं की मग गप असायचं आता आम्ही पण जे सामाजिक हेतून प्रवेश केला आम्ही प्रवेश केल्यानंतर सातत्याने आमच्या हे होते कि हे मग अशी चौदा साली हा कोणाचं पाकिट येऊन फिरत होता त्याचा विचार समाजाने केला पाहिजे आणि ज्या वेळेला आपण सर्व मंडळ तालुक्यामध्ये बसतो सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे छत्रपती शिवाजी आहे

चांगल्या विचारांनी आपला आदिवासी भाग त्यावेळेला परंतु असायला पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीनं माणसं वागत असेल तर खऱ्या अर्थानं हे दुर्दैवी जो ज्याची बापाला बाप म्हणायची आईला आई म्हणायची आनंद आहे तो समाजाचा काय विकास करणार आहे मंडळी आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही जी खंत आहे तिकडं तरी तुमच्यापर्यंत बोलून दाखवायची होती आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत की समाज विघात काम आहे या माणसाला समाजाच्या तरुण मित्रांनी तरी त्याच्या पाठीशी उभं राहून अशा पद्धतीची विनंती करतो अनेक योजना आपल्या महिला वगैरे बहीण असेल विकासाच्या बाबतीत मी काय बोलणार नाही कारण सगळ्यात माझ्या आजच्या बाबतीने सांगितलेलं आहे सगळे विकास काम करण्याच्या दृष्टीनं आपुलसे सक्षम आहे सुशिक्षित आहेत सगळ्याचे मन मेळाव आहे कुठल्याही माणसाला सर्वसामान्य जरी माणूस त्यांच्यापर्यंत गेला तरी ते कधीही कुणाला दुखत नाहीत आणि म्हणून खऱ्या अर्थानं येत्या वीस तारखेला जे एक नंबरचं बटन आहे एक नंबरच राहणार आहे त्याच्यामध्ये काही गुमत राहणार नाही आणि एक नंबरचं बटन जाऊन आपण अतुल शेठला आहे मला या निमित्तानं विनंती करायची राजकारणाची पातळी इतकी खाली खाली चाललेली आहे की मारुती शेट व्हायला आणि मी जेव्हा तुमच्या बरोबर आलो आमच्या भागामध्ये डबळे सोडत झाले आज सुद्धा अपक्षांच्या मुंबई आणि त्याच्यात एक करणं चालू आहे बातक्या पण चालू आहे आमच्या पट्ट्यामध्ये आता आजच्या सभेत जसे जेवण साहेबांची सभा जाहीर झाली तसं वरच्या पट्ट्यामध्ये दौरे सुरू झाले आज सगळे अपक्ष उमेदवार वरच्या पट्ट्यामध्ये दुसरी गोष्ट आहे जर सांगायचे सकाळी आम्ही रात्री बोलतो की लवकर आपले सुट माणसं आले पाहिजे सभा केली पाहिजे माझा मुलगा सरपंच आहे मारती वायाचा भाऊ माझी सरपंच आहे सकाळी एक गाडी गेली त्याने सांगितलं की तुम्हाला सगळ्यांचं नियोजन करण्यासाठी बोलवलंय गाडी घातलं पण बंद आहे तर मी आतापर्यंत सातत्यानं फोन करतो पण फोनच लागत म्हणजे इतक्या खर्चा मात्र जर राजकारण जात असेल घराघरापर्यंत राजकारण जात असेल तर भविष्य काळामध्ये आपल्याला विचार करावा लागेल आणि म्हणून त्याला सांगतो सरपंच जरी तुम्ही तिकडे गेला असेल तरी त्याचा बाबा तो शेट बरोबर आहे काळजी करायचं कारण नाही गावा आणि समाज सर्वांना म्हणून अशा पद्धतीला हे सगळे घडत राहणार आहे दोन चार दिवसामध्ये वेगवेगळ्या घडामोड होतील परंतु काळजी करायचं आपण आणि सर्वांनी आदिवासी समाजाच्या बांधवांनी आमच्या सरपंचांनी माता भगिनी अब्दुल शेख केलक्यांचा तारखेला गड्याच्या चिन्हाच्या समोर बटन दाखवून त्यांना प्रचंड बहुमताने एक करा अशा पद्धतीची विनंती आहे मी त्यांनी करतो जय हिंद जय आदिवासी जय हो